Nauvari हा पारंपरिक वस्त्र असल्यामुळे या साडीवरती तिला शोभेल असेच पारंपरिक दागिने परिधान केल्याने साडीवरील लुक अतिशय सुंदर दिसतो. चला तर बघूया
नऊवारी साडीवर नेमके कोणते दागिने घालावे.
या साडीवरती आपण एक पारंपरिक हार परिधान करू शकतो. उदाहरणार्थ कोल्हापुरी साज, मोत्यांचे दागिने, पारंपरिक सोन्याचे हार तसेच कुंदनाचे हार देखील वापरू शकतो. साडीवरती सूट होतील अशा पारंपरिक बांगड्या, हिरवा चुडा, पाटल्या, बाजूबंद, मोत्यांच्या बांगड्या वापरू शकतो. कानातल्यांची निवड करताना पारंपरिक झुमके, चांदबाळी किंवा आधुनिक बोल्ड लुकसाठी लांब झुमके देखील वापरू शकता. नथीशिवाय Nauvari ही अपूर्णच, त्याशिवाय तिचा पारंपरिक लुक पूर्णच होत नाही. त्यामुळे एखादी छानशी मोत्यांची नथ किंवा आवडीनुसार नोजपिन घालावी. त्यानंतर एखादी छान पारंपरिक व आधुनिक जोड असलेली हेअरस्टाईल करून त्यावर गजरा माळावा. नसल्यास हेअर ॲक्सेसरीज देखील उत्तम पर्याय ठरेल. कपाळावर सुंदर टिकली, विशेष करून चंद्रकोर ही नऊवारीवर खूप उठून दिसते.